थांबलेलो वहिनी आणि मी कुठे गेलतो वहिनी? पिशवी दाखवा, आपली पिशवी दाखवा. वही आंब भेटला, आंब महाबळेश्वरचं. आणि त्याचा काय या शोभतं का असा? काय असर पडेल आमच्यावर? आवड्या करतं एकदा खाऊ ना शकत म्हणून मी आणत ना कुठं काय झाल जे.
सगळ्या पार्टी बिटी द्यायची ना, मलाच बोलतात परत घेतो सगळा. दोन बाबा 2-3 दिवस नाही भेटलं. पप्पा काय मला घर झालं गेट तुम्ही नाही
मम्मी बरी आहेस? मम्मी बरी आहेस?
अरे गपरा.
नको लरू, नको लरू बाबा.
राणा.
मी जस्ट व्लॉग एंड केलता आणि मी एक गोष्ट बघली, आपला सबस्क्रायबर मी लाईव्ह दिसतात. आता वाढलं का लगेच दिसेल, एक वाढला, दोन वाढला, तर आता आपले सबस्क्रायबर 96. सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो आणि सुटलो. तर उठलो, आंघोळ जेवण केली, आता निघता चेकआउट करता. तर आता भूक लागला तर ते खातो, चेकआउट करता. आणि जसे उजरायला गेली 10-11 वाजता काहीतरी तो टायमिंग होता आमचा, मस्त आरामशीर चेकआउट करत होता. तर चलो चेकआउट करून आता पहिले खाता मग बघू पुढचा प्लॅन काय. तर चला पहिले चेकआउट करू. तो काही आता घाट उतरल्या आणि इथं खायला थांबल्यावर, तिथं नाश्त्याला थांबल्यावर आज भूक लागली म्हणून आता मस्त की भुर्जी पाव, मिसल पाव आणि आपल्या 2-3 वस्तू यायच्या बाकी आहेत.
दोन वर्षाचे बाकी आहे अजून. ते आल्यावर खाऊ कडक.
2-3 वस्तू यायच्या बाकी आहेत. आता सध्या हे आल्या तर हे खाऊन घेतो, बाकी पुढचं आलं ते बी खाऊ. मग लगेच इथून निघू. पुढचं आपल्या पुढं बघू आता काय. आता खाऊन घेताना थंड होतील.
नंतर तिथे नेणार आहे मॅकडोनाल्ड.
हो, मॅकडोनाल्ड मॅकडीला आले ना तिथे.
संख्याला बोललो मला चालना,
अय फक्त बोल नको, फक्त 79 वाला का
हा, आम्ही घेतो.
संख्याला मला चालना.
बोल नको, 79 वाला का मग. हा
तुझ्या कंजूस नाही हो.
आमच्याकडे ॲप आहेत, आम्ही बरोबर घेऊ सगळं, डिस्काउंट वरच घेऊ, टेन्शन घेऊ नको.
हा, तर काही आता खाऊन घेतो मस्त की गरम गरम आहे. सो गाईज आता नाश्ता केला मस्त की पोट भरून बरं वाटलं जरा, आणि नाश्ता पण भारी होता भाई. आणि आता निघलो घरी जायला सावकाश. तर चला जाऊ आता घरीच, बघू मध्ये काय मजा करायला भेटला तो दाखवता.
काय तिथे होडी बघू शकता.
काहीच नाही भेटला.
जायचंय बोटिंग करायला.
रेफ्टिंगचं वाटतं काहीतरी.
हो तो किंवा काहीतरी आहे. तर चला घरी जाऊ आता. तो आता इथे थांबलेलो वहिनी आणि मी कुठे गेलतो वहिनी? पिशवी दाखवा, आपली पिशवी दाखवा, पिशवी दाखवा, पिशवी दाखवा.
एवढंच भेटलं तिथं रास खाली भेटतं ना.
बाई आंब भेटला, आंब महाबळेश्वरचं.
घरा पण होते.
हो घर आम्हाला दिला कोणी शिवाजा आता
विकास केले तो कोणी शिवाय देऊन तुला हात नाही का?
ना रास करले खाली रास थोडं टिपून आणलं.
ही ओ रास आहे बघा, डायरेक्ट असं गुच्छ ते गुच्छ एवढं पडलेलं.
तर काय लागले नाश्ता केला लगेच समोसा आंबो पक्का ते टिपायला येतो, मजा आली.
ट्राफिक बघ भिजलोस की.
तो काय दादा ते मध्ये थांबल्यावर खायला बिला आणले आणि संख्या बोलतो आणि विमल खायचे. संख्याचा काय या शोभतं का असा काय असर पडेल आमच्यावर, तू असा करतस तेव्हा नुसती पाकिट आणल्यान मी ना आणला, नुसती पाकिट आणल्यान.
आणले कोणी, आणले कोणी?
हे मस्त आहे रे.
वाज्जे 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 वाज्जे.
इलायची
यो इमल नवीन फ्लेवर मध्ये आले, एलची फ्लेवर. यान तंबाखू गुटखा खेनी सगळा मिक्स केलेला आहे.
इलायची आहे ती, एलची ना इलायची. आम्हाला पण पाहिजे ना ते.
सिल्वर पेपर मध्ये टाकलेलं आहे.
हा सिलेबर पण सगळा मिक्स आहे. मला पण करत नाही
ते असे करतात ना ते काय.
ना, तशी करायची पण करत नाही, सगळा मिक्स केलेला आहे.
मिक्स करताना
कसं आहे खायला आणले तर खायला आणले पक्का. आणि आता लगेच राहिले हो का
ओ चिप्स खाता काय? वहिनी परवा दिवसापासून सांगतो चार चार घ्या, चार चार
एकच किलोमीटर राहिले.
ते दादा दादा कुठे तुझा?
शेवटी घेतला.
In 500 meters, slight left to stay on National Highway 66.
थांब
उघडत ना.
थांब.
सो गाईज आता मी अर्धे रस्ते ना तर कुठं आहोत आपण
आम्ही माहित नाही कुठं.
माहित ना अजून कुठं, म्हणजे अर्धे रस्त्यानं आलो. म्हणजे आपण शेता कशी लावतो आणि यांची शेता लावायची पद्धत एकदम वेगवेगळी आहे. आता तुम्हाला दाखवतो, शेतावर दाखवतो, पद्धत वेगळी डायरेक्ट. शेतावर शेत ते आता शेत नको यावं, कोणत्या शेतात आले ना शेत नको यावं. मस्त बसल्यान सगळी <laughs> एन्जॉयमेंट चालू आहे.
आता संपलं वाटतं. वातावरण
हवरी इव विमल खातं मम्मी, इव विमल खातं,
ना मम्मी, अच्छा बच्चा आहे ना.
इव विमल खातं. वहिनीचा कटरीना कॅप तोरी तोरी पण नाही गेलो ते शेता खपली. काही शेता खपलेली आहेत.
संपले आता कुठे होते?
संपली खरं वाटतं ते तिकडे. Focus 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 focus. इकडे बघा गोल होती गोल खपले आवरून जात काही दाखवलं असेल खपली जाता. वातावरण बघा, बघा इकडे बघा. हा गाड्या आहे मध्ये ना आता आपण चौकात टाकतो दारी बघा कशा गोल चौकात टाकले झाडावर. बघा दारी बघा. आपण कशा दारी चौकात टाकतो, इकडे गोल टाकल्या बघा. पद्धतच वेगळी आहे भाई. आपल्या अशा चौकात टाकल्या तर गोल बोलतो टाकल्या.
तिथंच करायची, तिथंच लावायची, तिथंच करायची, तिथंच लावायची.
हा तर काहीच अर्धे रस्ता ना पोचू 2 तासां घरी. चला काहीच आता इथं आल्यावर कलंबोलीला मॅकडीला राज भूक लागले. तर रात काही मागवले द्या त्यांनी मागवले. भाई मी पार्टी देतो सगळ्यांना आज. कसं वाटतं?
बरं वाटतं.
बरं वाटतं की तुला कसं वाटतं?
जाम भारी वाटतं.
2 बर्गर मागवले भाई. बघ ना भाई पार्टी येतं म्हणून काही आवडेल का?
बघ, इकडे बघ, 124, 299, 300 रुपये.
बघ ना आवड्या करतं एकदा खाऊ ना शकत म्हणून मी येणार आहेत ना कुठं
199 सर. सगळं सगळं पार्टी बिटी द्यायची ना, मलाच बोलतो तो परत घेतो सगळा.
काय झाल. जे जे जे
हे घ्या चला.
सगळा खायचा हो सगळा. काहीच आता आलो घरी आणि यांना खायला दाखवतो.
काय कोणी
100 200 200 बाप 100ची आवड मोठी छत्री कोण कुठं भेटेल?
50शी
मस्त आहे का ना?
वा वा
200
ही भारी आहे कसली हो.
200 रुपयाला अजून काय पाहिजे? 200 रुपयाला अजून काय पाहिजे? अरे बघ तू पप्पा चाचे थाली सगळा जाईल ना. थोडासा विचार करून आणले 200.
गेले.
शेवली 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 आंघोळ करायला लागली. आंघोळ आंघोळ आंघोळ.
आता हे चिप्स तरी आणले तरी आणतेस का मग गोव्याला टाकून ते कामाला तास
बघ ना जात गोव्याला जाऊन काजू नव्हतं आणलं. 100 रुपयाचा काजू नव्हता आणलं गोव्याला जाऊन.
चिप्स नाही काजू आणले तरी काहीतरी मी आणले रे.
चिप्स पप्पाला आणले ते कसे?
हा मित्रा तरी पावशेर पावशेर तरी का आणली गोव्याला. तुला वाटते 2 दिवसांनी बाबा पोर 3 दिवस नाही भेटली र, 3 दिवस नाही भेटली पोर.
उठ बा, उठ बा, उठ बा, उठ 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 उठ.
पुढच्या महिन्यात गाडी द्यायला पैसे नाही.
हो पुढच्या महिन्यात मी तू घरी त्याला पैसे नाहीस.
पप्पा ना
पुढच्या महिन्यात ना घर झाल्यावर बोली झाले.
अरे माझे
नाही नाही,
घर ना घर ना.
पैसे ना
घर झाल्यावर झाले ना, पण घर झाल्यावर झाले ना.
तू चुप तू चुप तू चुप.
पप्पा काय बोला, घर झाल्यावर गेट तुम्ही इथे गेट नाही ठेवाल.
मम्मी बरी आहेस?
मग मी ठेवीन नाही.
नको घेऊ, नको घेऊ.
मम्मी बरी आहेस? शितली मम्मी आहे. हे शितली मम्मी आहे. मम्मी बरी आहेस?
हे मरते म्हणा.
काय काय खावत?
थांबा आलो आ.
अरे बरं आहेस? अरे ए बरं आहेस का?
बघ असं आहे, बघ.
सो गाईज आता मी तर घरी आल्या म्हणून पप्पा सांग रास खुशी झाले म्हणून आवडे चिकन आणले.
किती टाकू
कला आणले
तुम्हाला? चिकन आणि व्हेज टाकून मारा.
शेट आवडं चिकन वीस टाकून मारता
आयला पोरगूच झाले माझ्यापेक्षा खांद्या हात ना इकडे बा.
मारली 2 दिवसां.
कालपासून नाही झालं.
कामाला गेली ना तिकडे.
टाटो बिरा हे उच माझ्यापेक्षा उच झाली काही.
इतरी काय करत होती
मी इथं काय काय कपडा का तू धुवता तिथं तुझ्या वाटणीचं कपडा धुतो आधी तू पुसतास.
मग मी दवा दाखरू का बरं? दाखरू दाखरू.
हो दाखरू.
दाखवू का कपडा?
दाखव.
बघ.
तुझ्याच कपड्यांना तसं डाग लागले.
तुझ्याच कपड्यांना डाग लागले, डाग, डाग, डाग.
ही सोर, ही सोर.
म्हणून सोडताय पूर्ण साईडचा.
पाणीपुरी कोणी आणलेली?
सोराची ना.
बोल एक कोंबडा फोर.
पाणीपुरी.
सगळं दही लागेल ना.
तुला काय करायचंय? ही गाठ सोर, गाठ सोर.
दातान सोडून का?
दोन कोंबड्या आहे ना टाका अक्काल्या.
दातान हा सोर.
काय रे जिपऱ्या,
अरे तू खा ना गप.
दोन कोंबड्या आहे ना टाका अक्काल्या.
ताबडतोब
शी हात धवल्या का?
ना.
शी मन नको ती. काय बनवते? काय बनवत? काय बनवत? काय बनवत?
बुर्यानी अख्खा नको टाकू, जरासं ठेव.
काय बनवत?
बुर्यानी.
मसाला टाकायचा रे.
अरे गप रे.
मम्मी चिरकली का? आल्याला मम्मीला पहिल्यांदा चिरकवले.
जरासं ठेव त्याला रायता बनवायला.
भेटते इथं डेअरीवर.
दादाने पाणी पण भरून ठेवला फ्रीजात.
हा.
मसाला टाकायचा काय?
ओ शीट, फ्रीज नाही पाणी नाही. आता आम्ही काय थंडा प्यायचा बाबा बाबा का किंवा
आता पण दही घालायला लागेल.
मसाला टाकायचा दही
अरे
कोकण सरबत प्यायची
लागेल.
टाकताव का शांती?
का यो खायचा काय ऍपल खायचा का काजू बदाम खायची?
मी मसाला याच्यात
आम्ही काय खायचा? पाणी नाही प्यायला घरान,
त्यांना विचार.
बांधून ठेव, बांधून ठेव.
घरान प्यायला पाणी नाही, आम्ही काय खायचा प्यायचा?
ते बाटला पिझ्झा.
<laughs> वाटला नको लरू, नको लरू बाबा
राणा.
2 दिवस जाम शांती होती ना.
मीठ टाकायचं काय?
शांती म्हणजे वर साईडला.
परम सूप.
बाबा बाबा
परम सुख होतं घरात नाही गेलो होता ना.
तू नव्हती तर
असं वाटत होता, असं वाटतं 10-15 नाही दिले बरी आहेत.
माझा आवाज नाही करत.
येतील का येईल म्हणजे मी पण त्रास हो का?
येतील.
ठीक आहे
जा सोडून.
तूच त्रास.
जाऊ दे, मी चाललो आता काहीच. सो काहीच आता चाललं तिकडं, बघू ते किती काम झाले. काम म्हणजे झालं जास्त नाही झाला, थोडाफार झाला असेल तो बघू दे. तर तिकडं चाललो, तुम्हाला बी दाखवतो, मी बी बघता जाऊन बघू. बाई आवरतं काम झालतंच, एवढं झालं फक्त ते बाया लावून ठेवलं ते आणि ते एवढं झाले ते भरल्यान, बाकी ते साईडचं पण भरल्यान. तर ते साईडचं पण भरल्यान ना, ते साईडचं पण भरल्यान. तर मधीच राहिल्या फक्त कुठलं माहिती आहे का, हे दिसतंय झाल्या हे आणि हे राहिल्यान असं वाटतं. मी नाही बघलं ना अजून. तर थोडाफार समजत असेल तुम्हाला पण काय कुठं म्हणजे काय कुठं त्यांना समजणार, फक्त कवरी कवरी रूम पडल ना, कवरा कवरा कसा काय पडेल तो तुम्हाला समजत असेल. हां ये साईडचं बाराचा राहिलं, यो बी अर्धा भरले, यो 1 2 आणि त्या साईडचा 3. आणि समोरचा बाराचा राहील यो यो आणि तो.
कॅमेरा भरले. तुम्हाला सगळं भरल्यावर एक्सप्लेन करू का आत्ताच करू सांगू? सांगू आता कसा काय आज तुम्हाला समजेल. तर हा एक ही पार्किंग आहे बाय खालची. हो, पार्किंगला याच्यावरती एक रूम जाईल याच्यावरती. हे बाहेरचा ओटा म्हणजे हो बाहेरचा ओटा म्हणजे समजा हॉलची गॅलरी खालचे इथून तर इथपर्यंत. हो किती असं तुम्हाला मला समजा हे हॉल तिथपर्यंत तिथपर्यंत हॉल तिथपर्यंत, तिथून तो तिथपर्यंत हॉल. इथं जिना हे काय हे बी हॉल आहे. हां बरोबर, तिथून अख्खा हॉल आहे ह्यो. ये नंतर म्हणजे खालती जातील ते. हा एक बेडरूम आहे. हे बी तिथं कोण, हां सॉरी, ही बाल्कनी जाईल अशी इथपर्यंत, इथून इतकी बाल्कनी जाईल या बेडरूमची बाहेर. लगे या साईडला इथून तर इतका येईल देवघर, एवढाच देवघर येईल. आणि नंतर हा येईल किचन डबल, हा डबल डायनिंग रूम येईल पूर्ण असा डायनिंग हॉलला अटॅच, म्हणजे यो पण अटॅच येईल. हे पूर्ण असा इथं डायनिंग रूम येईल. हा किचन, ती बाल्कनी, हा बेडरूम, तो बेडरूम वॉशरूम, ती बाल्कनी, हा कॉमन बेडरूम वॉशरूम, ती बाल्कनी, इथं वरती सीडी येईल, इथं बाल्कनी जाईल एक. काय रे बाई, हा काय काय ना, हा चप्पल घातले पायांना, तू चापटलं असतं आता.
काय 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 ना
बिन चपलीचा इकडे तिकडे फिरतं, ढकलून ढकलून खाली ढकलून. बघला कायला काय आणले?
काय आणलाच ना तू जेलासच, तू जेलासच नव्हतास तर फिरायला गेला
चुप चुप, कुठं ब्लॉग नाही बघला माझा?
ना.
हा मग दाखवू मी बारकी गाडी चालवली ती.
कोणची?
थांब दाखव इथं बाहेर, बाहेर नाही दाखवत आहे, इकडून जातो बाहेर.
कसं निघू?
कसं आहे माहिती की असा असा आहे ना, तर डायरेक्ट असं इथून फिरून ये ना.
असं
हा नाही
आलं.
इथं गाडी चालू तशीच दाखवत आहे.
तुला माहित आहे ना कसं करतात?
ए बॅग कसं तुझा
असं वरती कर.
कसा म्हणजे आला
तर काय करायचं तुला मग?
ये मग.
तुला माहित आहे ना कसं करतात?
काय चाललंय तशा?
माझ्या हातात
राखी बांधता.
माझ्या हातात अटकलेला रबड म्हणजे होता, मी काल केसांना बांधलेला, तो अटकला ते धाग्यान. दादा मध्ये माझं पण असं अटकलं हातान, म्हणून त्याला चांगलं सोडवाला.
मी करला तुम्हाला काय भेटेल? एक फास. बोल लवकर, काय भेटेल?
सांगला ना दादाने.
तू सांग काय भेटेल?
दादा तोरशील.
मग तोरला म्हणून काय रबर तोरला?
दादा सांगतो मी.
तोरला तर काय आला?
नको र, तुझा काढून द्या.
जे ना माझं लगेच.
कसा निघेल रे?
या जन्मांत ना निघाचा.
एक थांब, धागा तोडतो नाही.
नको, मी स्वतः
दादा
पहिले बघू तर कसं अटकले.
घालून बिलून नको आता.
हा आता कर बेकार अटकले रे.
काही राखी म्हणतो दादा. ए
कसं माहिती का? आता घाला घाल.
लिली बघतो कशी.
अरे ना तरी की हे हे करत.
लिली डोकावर त्याने काय लावले
ये तो जैसा था वैसे है.
बघ ना.
नको त्याला आवाज जाऊ, दिसतं म्हणा बी. तुला वाटलं तू हिरोईनस.
ऑफकोर्स.
मला काय भेटलं कारल्यावर? बोला बोल लवकर, काय भेटेल? मग तुम्हाला सांगा मला कारल्या काय भेटेल? कारला समजावा मग.
दादा काय द्यायचं याला?
तू दे, तो का देईल?
माझा वाढतो तुझा.
नेक्स्ट टाइम मी तुझा घालून देईन ना मग. लिली बच्ची
मी तर डायरेक्ट धागा सोडतो.
माझा नाही सुटणार, नाही सुटणार.
सोरू सोरू बोल, सुटणार ना का बोलतो?
नको चोरू, नको चोरू, ना सुटणार.
तू हात ठेव ना असा.
अजून कसं ठेवू?
दिमागाला केसा काढतोय साईडला काय दिमाग.
आहे का लावाला?
अरे आपण नको. हा असा बोलू. अजून कसं बोलू? ठीक आहे, इकडे इकडे डबल सांगे, डबल सांगे, सांग डबल कसं बोलू?
टिप्स अँड ट्रिक्स दिलेले.
सांग सांग. हा
लिली खोल, लिली खोल.
नाकाला सांगे, नाकाला.
ए, बरोबर शोभतं गावठी कुत्रा.
या
बावरे.
ऐक बाबा बाबा.
अरे फास लागेल, मरशील.
खाऊ खाऊ मिठाऊ मिठाऊ कसा मिठाऊ लागेल. गाईज, मी आता काढले, डबल अटकवला. तर मम्मीला सोडायला दिले.
ना मम्मी.
मम्मीला दिले, बघू मम्मीला जमतो का. आणि बाहेर काय रे तो? कुछ तो है गाइस, नया नया कुछ तो है, कुछ तो है गाइस बाहेर नया नया आया मैं. कुछ तो है ना. क्या है मम्मी?
पाण्याची टाकी.
पाण्याची टाकी, पाणी प्यायला लागेल त्यांच्या आता. सो गाईज,
ते तिघांची काही नाही, दोघांची काही नाही निघा. आता मम्मीच्या बघू.
ओ राक्षस आला, राक्षस राक्षस राक्षसने काय आणले?
थांब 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 थांब, ट्राय करा.
ओ बाय,
बाय ट्राय किती शिद्दत मध्ये ट्राय करतो बघ.
ओ बाय, ह्यो कोलचा काला ना दम द्यायला बिर्याणीला.
हा.
वा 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 वा, बंद होत्या.
लिली, तुला ना ते जीप चट्ट,
तुला तुला जेवायला आणू, जेवायला जेवायला आणतो तुला.
जीप चट्ट.
सो गाईज, जेवून घेतो, भूक लागले मस्त की बिर्याणी म्हणलं जेवायला, खाना खाने के लिए आओ गाईज, जेवून घेतो. पहिले लिहिलं जेवतो, नंतर मी जेवतो. गाईज, जेवलो मगाशी मस्त की पोट भरून. हा आईस्क्रीम, कुठली आईस्क्रीम आणलं भाऊ? बघू, दाखवा आईस्क्रीम. अरे वा, त्या
तो कसा कुठला बघ.
सगळे आता आईस्क्रीम खातो. तर गाईज, आता काय सांगतो, झाला तुमचा लेवण जेवण. तर स्वस्तिक भाऊ काय रे, दाखव ना. हो, कशी लागते का?
नाही नाही.
तर गाईज, काय होतं, हां थांब ना. तर जेवलो बिवलो, आता मी झोपणार होतो. पप्पा आलं, बाहेर गेलं तर आईस्क्रीम आणले आता. तर आईस्क्रीम खातो, मग झोपतो. मग थांबा एक मिनटं, तुम्हाला कशाला थांबवलं माहिती आहे का? कारण की जी म्हणजे आता मी ब्लॉग आधी एंड केलता, ब्लॉग आधी बंद केलता, तर काही नंतरचे क्लिप आहेत त्या इथे ॲड करता म्हणून थांबवले. काही नंतरच्या क्लिपा बघा. मी जस्ट ब्लॉग एंड केलता आणि मी एक गोष्ट बघली, आपलं सबस्क्रायबर मी बघत ना लवकर कधीच, म्हणजे हप्ता हप्ता बघत ना किती झालं काय किती झाले. आणि आता मी जस्ट बघायला घेतलं, किती आलं माहिती आहे का? इकडं बघा, 962, म्हणजे लाईव्ह चालू आहे तिथं, इथं लाईव्ह दिसतात. आता वाढलं का लगेच दिसेल, एक वाढलं, दोन वाढलं. तर आता आपले सबस्क्रायबर झाले 962. बाई सबस्क्रायबर झालं हजार, कवा हजार होतील म्हणून बघता आवराच लागते, हजार कवा होतील. इथं दिसतं बघा लाईव्ह लाईव्ह अपडेटिंग. थांब ना एक मिनटं, अपडेटिंग लाईव्ह.
करा रे कोणी सबस्क्राईब.
करा बाई, करा सबस्क्राईब करा.
चादरिंग ते शिरले मांडी दाखवा. तर काय फोन डिस्प्ले फुटला तशी फोन पारला महाबळेश्वरला. हे बघा.
ग्लास फुटले ना.
ग्लास ग्लास. गाईज, सबस्क्राईब करो चलो जल्दी. आणि आपला चॅनल खूप छानसा असा ग्रोथ होत चालले, भारी भारी मस्त की. फक्त आता माझा नववी सकाळची उठल्यावर मला 1000 सबस्क्रायबर दिसत आहे. रास बरं वाटेल भाई जीवाला. आता 960 982 किती राहिले? 58. फक्त 58 सबस्क्रायबर फक्त 1000 व्हायला. 38, हां सॉरी, 38, 38 सबस्क्रायबर फक्त 1000 व्हायला. आप करा ना, करा कोणतरी एक दिसेल, नाही तर वारले असा. करा करा कोणतरी करा एक. हे वाढलं ना ना. सो काहीच वाढला वाढला वाढला. यस यस, फक्त थोडीशी पावलं पावणे आहेत. आता काय सीन झालता माहिती का? आता काय सीन झालता माहिती का? ए 963 झालतं, कोणतरी अनसबस्क्राईब केला, लय डबल सबस्क्राईब केला. भाई सकाळची उठलं पण 1000 बघायचे होतील का? काय वाटतं मला? बाकी सगळं तुमच्यावर आहे. नाही जर आता झालं तर आता दाखवेन. मला तर झोप येणार ना, मला तर झोप येणार ना भाई. बाबा बाबा बाबा. तर बघतो, कारण की वाढलं वाढलं, दोन वाढलं, दोन वाढलं, दोन वाढलं. गाईस काय काय सांगू आता? कारण की आपलं सबस्क्रायबर आज फटाफट फटाफट वाढत चालले. किती 2 हप्ते झालं, आज फटाफट फटाफट वाढत चालले. असं बरं वाटतं ना. सबस्क्राईब करला, तुमचं प्रेम असंच देत राहा मला. तर मला झोपेल का माहिती ना. आत्ता झालं तुम्ही तुम्हाला आत्ता दाखवीन. 2 3 4 5 कानी वाजव तुम्हाला दाखवीन. आता 965 झाले, फक्त 35, फक्त 35 आणि 35 35, मग आपला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. तुम्हाला दाखवीन बाई कसे दिसतं चेहऱ्या. अजून एक वाढला, अजून एक वाढला. गाईज चुम्मा. तर मी व्लॉग एंड केलता. आता एक क्लिप पुढं टाकता, म्हणजे मधीन टाकता, जिथं एंड नंतर क्लिप टाकता. झोपण्या झालं तुम्हाला दाखवीन पहिला. भाई रास बरा वाटतंय. धन्यवाद, तुमचा प्रेम असंच देत राहा. झालं तुम्हाला नक्की दाखवेन किंवा डायरेक्ट सकाळच्या सकाळच्या डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल, दिसणार ना. तर तुम्ही ब्लॉग पडल्या पडल्या बघू शकता सकाळी 1000 झाल्या का. अजून एक वारला, मग अजून एक वाढला.
तर काहीच धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद, धन्यवाद. तर दाखव तुम्हाला, अपडेट देतो काय चालले ते. तर बाय बाय.
तर गाईज, वाजले 3:41 आणि चालू ठेवूनच झोपलेला. माझ्या अचानक मध्ये नजर गेली तर 988 झाल्यान, वाजल्यान 3:41. आता बघू उद्यापर्यंत होतील, उठल तेव्हा सरप्राईज भेटेल याला. बघू का इथपर्यंत होतं. मी तर जागाच हवा आता सदर 4 4 वाजेपर्यंत बघतो मी.
तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.